आजची ताजी घटना आहे बघा लाईव्ह घटना आहे हे खिडे बघा हे समृद्धी हवे हो। तास झाले पोलीस वाल्यांना फोन करतोय समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर फोन झाले पोलीस ची मदत आज होत नाही या रोडवरती शूटिंग घे पाहिजे पूर्ण शूटिंग घेतून त्या सगळ्या बॅरी किती हे खेडे पण नाही समृद्धी महामार्गावर प्रवास करणं सर्व प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांना विनंती करण्यात येते की सध्या समाजमाध्यमावरती समृद्धी महामार्गावर ठेव ठोकून रॉबरी वगैरे प्रकार लोक रॉबऱ्या करतात अशा बातम्या प्रसारित होत आहेत त्याबद्दल मी पोलीस इन्स्पेक्टर किशोर चौधरी जनतेला आवाहन करू इच्छितो की हे काम शासकीय असून ज्या रस्त्यावरती जेव्हा तडे गेलेले असतात त्या तळ्यांसाठी त्या तळे बुडण्यासाठी काम केलं जात आहे प्रत्येक ग्राउंडिंगचं काम करताना त्याच्यामध्ये लोखंडाचं नौधल टाकून केमिकल टाकलं जातं त्याच्यामुळे आपण हे खेळ दिसत आहे म्हणजे आपण खेळ दिसत आहेत मी खेळ नसून हे नौझल आहे हे सर्व काम सर्व प्रिकॉशन घेऊन करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये कुठलाही वाईट हेतू नाही आहे हे शासकीय स्तरावर काम सुरू आहे म्हणजे सर्वांना विनंती करण्यात येते की आपण संस्कृती महामार्गावर बिंदास प्रवास करावा